नवी मुंबईत इतिहास घडला. डी वाय पाटील स्टेडियमवर भारताच्या वाघिणींनी दाखवला तो दम, तो विश्वास आणि तो लढाऊपणा, ज्याने संपूर्ण क्रिकेट विश्व थक्क झालं. महिला विश्वचषकाच्या सेमीफायनलमध्ये भारताने गतविजेता ऑस्ट्रेलियाला पाच विकेट्सने पराभूत करत थेट फायनलमध्ये धडक मारली आहे. तीनशे अडतीस धावांचं विराट लक्ष्य, पण भारतासाठी ते अशक्य नव्हतं. जेमिमाह रॉड्रिग्स हिने एकशे सत्तावीस नाबाद धावा ठोकत भारताचा किल्ला भक्कम केला, तर कॅप्टन हरमनप्रीत कौरच्या अठ्ठ्याऐंशी धावांच्या झंझावती खेळीने विजयाचा पाया रचला. तिसऱ्या विकेटसाठी एकशे अडुसष्ट धावांची भागीदारी आणि त्यानंतर मैदानावर फक्त भारताचं वर्चस्व. शतक हुकलं तरी हरमनप्रीतच्या प्रत्येक फटक्यात कप्तानपणा दिसला. शेवटच्या टप्प्यात रिचा घोष, दीप्ती शर्मा आणि अमनजोत कौर यांनी जबाबदारीने खेळत भारताचा थाटात विजय निश्चित केला. ऑस्ट्रेलियाचा बचाव कोसळला. फोबी लिचफिल्डची एकशे एकोणीस आणि एलिस पेरीची सत्याहत्तर धावांची खेळी वाचू शकली नाही. पराभव. भारतीय गोलंदाजाच्या अचूक लाईन लेंथसमोर ऑस्ट्रेलियाचा बळकट बुरुज पत्त्यासारखा पडला. श्रीचरणी आणि दीप्ती शर्मा यांनी प्रत्येकी दोन बळी घेत भारताचा विजय पक्का केला. हा विजय म्हणजे फक्त सामना नव्हे, तर आत्मविश्वास, परिश्रम आणि देशासाठीची भावना. हा भारताचा विजय महिला क्रिकेटच्या इतिहासातील सर्वाधिक धावांचा यशस्वी पाठलाग ठरला आहे. भारताने नव्या अध्यायाची सुरुवात केली आहे आणि आता देशाची नजर अंतिम लढतीकडे. दोन नोव्हेंबर रोजी फायनल सामन्यात भारताचा सामना दक्षिण आफ्रिकेशी होणार आहे आणि देशभर एकच आवाज घुमतोय, यावेळेस कप आपलाच.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.